श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाने चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माढा येथे केसरी दोन हजार चोवीस ओपन bailgada शर्यतीचे जंगी मैदान शेटफळ कुर्डवाडी रोड बावी तालुका माढा येथे शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. याची तयारी पूर्ण झाली आहे. या मैदानाची पाहणी abhijit patil व विठ्ठल प्रतिष्ठानच्या सदस्यांनी केली आहे. abhijit patil यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या ओपन bailgada शर्यतीत भाग घेणाऱ्या bailgada मालकांसाठी मोठी पारितोषिक ठेवण्यात आली आहे. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय पारितोषिक एक लाख एकावन्न हजार एकशे अकरा रुपये, तृतीय पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, तर चौथे एकावन्न हजार एकशे अकरा रुपये, पाचवे एक्केचाळीस हजार एकशे अकरा, सहावे एकतीस हजार एकशे अकरा, तर सातवे पारितोषिक एकवीस हजार एकशे अकरा रुपये असे भरघोस पारितोषिके ठेवण्यात आले आहेत. तसेच गट विजेता गाडीत दोन हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आले आहे. ही स्पर्धा अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी आदर्श bailgada मालक उपस्थित राहणार असून प्रमुख आकर्षण प्रमुख मोहित शेठ धुमाळ, राहुल पाटील, सुभाष मांगडे, धनाजी शिंदे, प्रदीप पाटील, सरपंच श्री संतोष मोडक हे असणार आहेत. तर या bailgada शर्यतीचा थरार पाहण्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन abhijit patil यांच्या वतीने करण्यात आले आहे.